Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडले. इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळी 71.9 फुटावर. गेल्या 4-5 दिवसांपासून धरण पाणलोट क्षेत्रासह तळकोकणात मुसळधार पावसाने पुन्हा सुरुवात केल्याने राधानगरीचे 7 स्वयंचलित दरवाजे उघडले असून त्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. यामुळे पुन्हा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊन पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने पूरग्रस्त भागातील नागरिकांना खबरदारीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर माजी नगरसेवक संजय जाधव यांनी हिप्परगी धरणातून पाण्याचा विसर्ग योग्य प्रमाणात होत नसल्याने 5 दिवस पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांचे पाणी तुंबून पुराचा धोका अद्याप टळला नसल्याचे त्यांनी सांगितले. तसेच पश्चिम महाराष्ट्र व कोकण पट्ट्यातील धरणातील पाणी विसर्ग कमी असताना अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. तरीसुद्धा गेली 5-6 दिवस झाले अद्याप कृष्णा नदी, पंचगंगा नदी, दूधगंगा नदी, वेदगंगा नदी, वारणा नदी अद्याप पुराचे पाणी ओसरले नसल्याने याची केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार व कर्नाटक सरकारने गांभीर्याने दखल घेऊन मार्ग काढावा असे सांगितले. तर आज 31 जुलै रोजी राधानगरी धरण परिसरात पुन्हा पावसाचा जोर वाढला असून सकाळी राधानगरी धरणाचे सर्वच्या सर्व म्हणजेच 7 स्वयंचलित दरवाजे उघडले होते. तर दुपारी 12 नंतर या 7 स्वयंचलित दरवाजांपैकी 2 दरवाजे बंद झाले आहेत. तर अजूनही राधानगरी धरणाच्या 5 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर आज 31 जुलै रोजी पंचगंगा पाणी पातळी दुपारी 4 वाजता 71.9 फुटांवर पोहोचली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.